Hello guys, welcome to our YouTube channel Gauri Mengade 15. ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज सकाळपासून खूप खूप धावपळ झाली, म्हणून सकाळपासूनचा ब्लॉग मला घेता आला नाही. सगळ्यात आधी उठले, बाहेरचं सगळं सायकली मुलांच्या होत्या वगैरे, ते लॉक नसल्यामुळे मी वरती आणून ठेवल्यात ॲक्च्युली. तर त्या खाली नेऊन ठेवण्यापासून तर पूर्ण क्लीन वगैरे करेपर्यंतचं, मग आंघोळीच्या आधी सगळं क्लीन वगैरे करून घेतलं आणि सगळं बाहेरचं पॅसेज वगैरे पुसून वगैरे घेतलं, कारण आज मी गुढी पाडव्याची गुढी मी बाहेर उभारणार होते. म्हणजे दरवर्षी मी आत्तापर्यंत खिडकीत उभं हे करत होते उभी, पण यावर्षी ठरवलं की दरवाजामध्येच आपण उभी करूयात, कारण मला गॅलरी नाही आहे. <laughs> सो मग म्हटलं की दरवाजात उभी करू, म्हणून मला सगळं क्लीन करावं, रात्री करणार होते पण ॲक्च्युली उशीर झाला मला. सो अशा प्रकारे मग मी काय केलं आधी तर सगळं क्लीन केलं, आंघोळीच्या आधी सगळं क्लीन करून घेतलं, पुसून वगैरे घेतलं, सगळं स्वच्छ केलं आणि त्यानंतर आंघोळीला गेले, साडीवर केली आणि मस्तपैकी देवपूजा वगैरे केली आणि त्यानंतर मी आता तुमच्याशी बोलते आहे. तर मस्तपैकी मी असं पूजा कशी करणार आहे, जसं व्हिडिओ ब्लॉग होईल तसं म्हणजे की दाखवते की कसा करणार आहे, काय करणार आहे. तर आज आहे गुढीपाडवा, त्याबद्दल एक छोटासा संदेश सगळ्यांपर्यंत पोहोचवावा अशी माझी इच्छा आहे. तर असा आहे माझा हे विचार की राग रुसवे विसरून वाढवा नात्यातला गोडवा, राग रुसवे विसरून वाढवा नात्यातला गोडवा, एकत्र येऊन सण करूया साजरा गुढीपाडवा, एकत्र येऊन सण करूया साजरा गुढीपाडवा. तर तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा. तर आजचा आपला ब्लॉग आहे गुढीपाडवा, मी कशी पूजा करते अँड ऑल, की काय बनवलं आजचा मेनू ऑल, म्हणजे म्हणजे कसं झालं माझं ते सगळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि मग तुमच्याशी बोलते आत्ता, कारण की मग जर बोलत बसले तर खूप उशीर झाला असता, म्हणून म्हटलं चला सगळं व्यवस्थित करावं. आणि आता मी करणार आहे गुढीची पूजा आणि ती तुम्हाला दाखवते की कशी करते. व्हिडिओ शूट जसे होतील तसे ॲडजस्ट करा, नक्की दाखवायचा प्रयत्न करते. आणि ही साडी बघू शकता तुम्ही, मी म्हणजे ठरवलं नव्हतं काय घालायचं काय, म्हणजे कुठली साडी घालायची काय ते, पण रात्री विचार केला की नव्हतं म्हणजे करणार होते की काय घालायचं चाललं होतं, पण आठवत तर नव्हतं काय घालावं काय घालावं. पटकन डोर ओपन केला कबडचा आणि मला समोरच ही दिसली, सो मी ही साडी वेअर केली. तुम्हाला ही साडी दाखवते मी काय आहे ते. ही साडी अशा प्रकारे आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकता. नंतर मी फोटो बाजूला ठेवेलच, कारण ही साडी मला भेटलेली आहे, होम मिनिस्टर झालं होतं त्यामध्ये मला गिफ्ट भेटलेले, म्हणजे मी प्राईज जिंकले होते त्यामध्ये मला ही साडी भेटलेली आहे. कोणी जर त्यामधलं बघत असेल तर मला बऱ्याच जणांनी विचारलं तुला कशी साडी भेटली, तर ही साडी आहे ती की मला अशा प्रकारे साडी भेटली आहे. खूप छान साडी आहे आणि वेअर केल्यावर पण मस्त चापून चुपून बसली आहे, भारी वाटते साडी घातल्यानंतर. तर आता चला स्वयंपाकाची तयारी करायची. जेवायला तर कोणीच नाही, मी आणि दक्षच आहे. हर्षू आणि दादा गेलेत गावाला. तर बघू काय जेवण बनवायचं वगैरे काय ते, नैवेद्य तर दाखवावंच लागेल. सो मी तुम्हाला दाखवते काय जेवण बनवणार आहे ते. You want to see this guy? हा गाय आहे ना माझा, लय वेडा आहे, कारण तो माझे व्हिडिओ शूटच करत नाही. करतो का? करतो. आणि ह्याला जायला गावाला कंटाळा आला होता.
तर तो म्हटला. तर काहीच अशा प्रकारे आता जेवणाचा मेनू ठरवते काय करायचं वगैरे. आणि तुम्हाला सगळ्यांना पण गुढीपाडव्याच्या परत एकदा खूप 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 शुभेच्छा. मस्तपैकी देवपूजा झाली आहे, दाखवते मी तुम्हाला. तर गाईज मस्तपैकी देवपूजा वगैरे झालेली आहे आणि बघू शकता तुम्ही, ह्यांना नेहमीच मी सांगते की हार जरा मोठा आणत जा, हे विसरून येतात. म्हणजे का विसरतात त्याचं एक कारण आहे की त्यांना असं वाटतं माझा आधीचा देवार आहे ना छोटा होता, हा मी आत्ता नवीन घेतला आणि त्या छोट्या देवाला बरोबर हा हार बसायचा, आता थोडासा मोठा आहे. मी दोनदा तीनदा आणला तर छानपैकी आणला होता, पण हे ना कडे गेले की विसरून जातात की मोठा देवार आहे म्हणून. सकाळी पण आमची दोघांची थोडीशी बडबड झाली, म्हणजे बाचाबाच झाली की तुम्हाला किती वेळा सांगू की मोठा हार आणा. ते म्हणले अरे माझ्या लक्षातच राहत नाही. तिथं गेलं आल्यावरती कळलं की मोठा हार आणायचा होता, चल जाऊ दे नेक्स्ट टाईम आणतो. आता नेक्स्ट टाईम विसरले ना तोच हार परत त्यांच्याकडे देणार आणि दुसरा घेऊन या असं सांगणार आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला दाखवते मी.
तर गाईज अशा प्रकारे मी रांगोळी वगैरे सगळं काढून घेत होते आणि हर्षो दक्षची किलबिल चालूच होती. सो अशा प्रकारे गाईज मस्तपैकी रांगोळी काढली. इतकी काही छानशी मला रांगोळी येत नाही. फ्री टाईम असला की मला रांगोळी खूप छान जमते, पण अशा घाई गडबडीच्या वेळेस मला रांगोळी काढायला वेळ लागतो. त्यामुळे मी इझीमध्ये शॉर्टकट कामं करत असते, कारण की इतकं सगळं सगळं करून सगळ्या गोष्टींसाठी टाईम द्यावा लागतो. त्यामुळे एकटीला सगळं करावं लागत असल्यामुळे मी थोडं जरा शॉर्टकटमध्येच घेत असते. आणि असं फ्री टाईम असेल, मला काही कामं नसेल त्या पिरियडला मी खूप छान अशी रांगोळी काढते. तो अशा प्रकारे रांगोळी काढून घेतली. इकडे हर्षूचं चाललं होतं की मम्मा मला दे रांगोळी काढायला, मला दे रांगोळी काढायला, काही ऐकत नव्हता. फायनली त्याने रांगोळी काढायला घेतली आणि बरीच अशी घाण केली, ती मला पुसून काढावी लागली. इतका सारा त्रास देत होता तो रांगोळी काढत असताना. तुम्ही पुढे बघू शकता अख्ख्या जिन्यामध्ये रांगोळी काढून ठेवली होती त्याने. आणि प्रत्येक वेळेस आहे त्याचं असं की रांगोळी काढताना मलाही दे काढायला, मलाही दे काढायला, आणि प्रत्येक वेळेस पूर्ण जिन्यात तो रांगोळी काढतच असतो. बघू शकता पुढे त्यांनी कसं केलं आहे, काय केलं आहे.
मार खाशील ना आता. बस झालं. बघा ह्याला रांगोळी काढायची, लय त्रास देतोय मला. पोरीच्या जन्माला का नाही आला काय माहिती, चुकून पोरगा झालाय तो.
खाली जा म्हटलं की लगेच खाली गेला, इतका ओरडूनसुद्धा तो खाली गेलेला आहे रांगोळी काढायला. आणि त्यानंतर मी ते सगळं क्लीन करून घेतलं आणि मग मस्त आम्ही दोघं गुढी उभारायला सुरुवात केली, कारण की एकामेकाची साथ असणं खूप गरजेचे आहे. तसेच आम्ही दोघंही गुढी उभारत होतो, कारण की काठी पकडावी लागते.
मी जात नव्हते माझ्या होतं का ते पडणार कसं?
काठीला बघ.
नवरा हुशार हुशार.
तशी नाही आता.
हे काय असं छान दिसते ती.
अर्धी खाली सोडायची असती काठी.
अहो अशी पण छान दिसते.
पण ती खाली सोडायची असती.
कोण म्हणलं?
छान दिसती नाही.
मी तुमच्या करायला येऊ नका.
अरे कशाला नारळ घ्यायचं? नारळ कशाला घ्यायचं? कशाला?
बसली का गाठ?
मस्त. मला बसू दे.
हळदी कुंकू दिसते का मला?
ठीक आहे.
हा साडी छान वाटते.
हर्षा, तेव्हा त्या टेबल, मोठ्या टेबलवरचा. हा, ती आण ना.
बघू शकता गाईज आमची गुढी. शांती शांती.
लगेच थांब.
नारळ लावतो.
तर अशा प्रकारे मस्तपैकी आरतीचं ताट सजवलं आणि गुढीची पूजा करायला घेतली. पहिल्यांदा मी करून घेतली गुढीची पूजा आणि त्यानंतर ह्या तिघांनी पाया पडून घेतलं. मस्तपैकी पूजा अशी झाली आणि खूप भारी वाटलं, प्रसन्न वाटलं. आणि तुम्हाला माहिती आहे, कुठलाही सण वगैरे असेल, देवपूजा केली ना इतकं प्रसन्न वाटतं की काय माहीत नाही मला, खूप छान वाटतो तो दिवस मला. तर अशा प्रकारे छान पूजा वगैरे झाली. तर तुम्हाला सगळ्यांना एकच सांगेल की कुणाला असं म्हणजे काही इच्छा असतील तर नवीन वर्षात तुम्ही त्या सुरुवात करून घ्या, सुरुवात करा की मनापासून ती इच्छा पूर्ण करा, पूर्ण करण्याचा प्रयत्न करा की मी हे करेनच. आपला निश्चय ठाम ठेवा की मला हे झालंच पाहिजे, मी हे केलंच पाहिजे. अशीच नवीन वर्षाची काहीतरी छानशी सगळ्यांनी मिळून सुरुवात करा आणि पॉझिटिव्हली विचार ठेवा सगळ्यांनी मिळून आणि मस्तपैकी राहा,
जा तो नारळ ठेव.
थोडासा नीट पडतो.
आनंदित राहा.
एक इकडं
सगळ्यांना यश मिळो हीच अपेक्षा करते. सगळेजण छान राहावेत. तर सगळ्यांना गुढीपाडव्याच्या परत एकदा शुभेच्छा.
खायचंय पाहिजे.
घरात चला लवकर.
मम्मा दे ना मला ते.
आजचा प्रसाद खायचा असतो, कडुलिंबाचं पान आणि गुळ. गुळ आहे गोड. इकडे चल लवकर, कॅमेरा दिसत नाही इकडे.
ते काढणार पान काढ.
हा काढलंय, पान दिलंच नाहीये, पान दिलं नाहीये. दक्ष तू आ कर.
मला बघू दे, मला बघू दे, मला बघू दे.
खाल्लं मी बघ. अरे ते पान गोड पान असतं, तू खाऊन बघ, चांगलं लागतंय ना? कसं आहे? अजून देऊ?
आता थोडस गोड चाल ना.
मलाही घ्या कडुलिंबाचं पान आणि गूळ हा प्रसाद महत्त्वाचा असतो, सो तुम्हाला पण घ्या.
मम्मा गोल दे ना.
गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
मम्मा गोल दे, गोल दे,
आ गोल देऊ?
गोल.
इथे ना यांना मी आहे ना गूळ आणि कडुलिंबाचं पान देत होते, कारण की माझा छोटा धीर होता, त्याला पण द्यायचं होतं. सो यांना पण देत होते. यांनी आधी घेतलं होतं ते डबल नको म्हणत होते, कारण की कडुलिंबाचं पान फार कडू लागलं होतं त्यांना आधी. तर ते मला म्हणत होते नकोच नकोच नकोच. फायनली मी खूप फोर्स केल्यानंतर त्यांनी घेतलं आणि तो पळून चालला होता. तर त्याला पण म्हटलं की नाही, कडुलिंबाचं पान खाल्ल्यानंतर शरीरात जेवढी काही म्हणजे आपल्या खराबी असेल किंवा काय असेल नसेल तर तेवढं सगळं साफ होऊन जातं. त्यासाठी मी त्यांना डबल दिलं. तर त्यांनी काय केलं शहाण्यांनी, गोळ खाल्ला आणि कडुलिंबाचं पान गपचूप बाजूला काढलं. तर अशा प्रकारे याला दिलं, याला माहितीच नव्हतं.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
तर यांनी खाल्ला आणि फार नंतर कडू लागला आणि त्याच्यानंतर मग तोही आला की गोड काहीतरी द्या म्हणून.
लगेच कशाला पळून गेला का? काय माहिती.
सो अशा प्रकारे हा मी पुरी भाजी, माझा अर्धा स्वयंपाक झाला होता, बाकीचा बाकी होता. सो मग अशा प्रकारे नैवेद्य दाखवला आणि हिचा माझा व्हिडिओ कॉल आला होता की की काय करते ना ऑल. तिला म्हटलं ये इकडं, तर ती बसली होती, तिला बोर झालं होतं. सो ती मला म्हटली छान वाटते साडी न ऑल, असा तिचा व्हिडिओ कॉल आला होता. आणि अशी माझी छानशी गुढी माझ्या दारामध्ये खूप गोंडस अशी उभी झाली होती आणि खूप भारी वाटत होतं, खूप प्रसन्न वाटत होतं, खूप छान वाटत होतं. आजचा दिवस मला खूप भारी गेला आहे.
हे बघा गाईज, इकडे सायकल लावली हर्षूची आणि दक्षची दिले त्याला खाली.
आणि काही बघा ही सायकल इकडे ठेवलेली आहे मी अशी की जेणेकरून पार्किंगला.
तर गाईज तुम्हाला दाखवते मी की जेवण काय बनवलंय. तर इकडे बटाट्याची भाजी बनवली आहे, वरण, बटाट्याची भाजी. ते नंतर बोला. नंदाबाई, तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप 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 शुभेच्छा.
शी, तोंड बघ कसं आहे माझं घाण.
गोरं करते तुम्हाला. या झालं का? काय बोलायचं का माझ्या ब्लॉगमध्ये?
काय बोलू?
हे काय काय ह्याला उभे राहिला काय इलेक्शनला?
हॅलो दीदी, हॅलो दीदी.
हे माझा आरसा कुठे आहे ग?
गेल्या गावाला. तुम्हाला गुढीपाडव्याच्या नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुला पण नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपुशेट आलेला आहे काही, झोपला इकडे. अवतार
अरे तुला वाटतं.
आलाय तसं झोपलाय गाईज, काय काम नाही धामो, निवांत झोपलाय.
झोपलोय मी, उठतोय सकाळी 5:45ला उठतोय.
कशाला?
जा किती बाहेर झोपतोय कसलं काय हे.
तर गाईज या जेवण करायला. आत्ता मी जेवणाचं ताट वाढते. वेट अँड वॉच तुम्हाला दाखवते. हे बाबा. तर गाईज अशा प्रकारे मी मेनू केलेला आहे. वरण, छोलेची भाजी, बटाटा, आम्रखंड, हे हे.
ती, तिथे ते मोरे.
तर हॅलो गाईज, सकाळपासून कंटिन्यू उभी आहे. तर मी जेवायला बसते आता, तुम्ही पण या जेवण करायला. तर मेनू तुम्हाला मी सांगितलेलं ते दाखव रे. छोलेची भाजी, बटाटा, श्रीखंड, पुरी आणि वरण भात आणि पापड केलं आहे. तर या जेवायला. तुम्ही काय बनवले नक्की कमेंटमध्ये सांगा. चलो बाय. चलो गाईज, असा होता आमचा आजचा दिवस. कसा वाटला तुम्हाला आमचा गुढीपाडव्याचं पूजा कशी केली?
आमचं बँकेत वाटलं
थांब ना 2 मिनटं. तर आम्ही गुढीपाडव्याची पूजा कशी केली अँड ऑल, आणि जेवण तुम्ही तर टेस्ट केलीच नसेल, आम्ही केली आहे टेस्ट, पण छान झालं होतं.
आणि गावावरून आलो.
हां, शेट गावाला गेले होते झाकून. आता आलाय तो, फ्रेश झालाय, कपडे चेंज करायचे आहेत त्याला.
शेट फेस नाही घालाय.
हां
फेस नाही झाला.
तो काय बोलला कळलं का काहीच? मी म्हटलं फ्रेश झालाय, तो म्हणतो मी फ्रेश नाही झालो.
माझा कोण?
ओय
माझा कोण?
दक्ष. तर अशा प्रकारे आमचा दिवस गेलेला आहे. आता थोडं रिलॅक्स बसते. साडी काटापदराची फुल डे मी घातलेली आहे. जवळजवळ आत्ता वाजले 4, जस्ट माझं सगळं आवरलेलं आहे आणि आता मी जरा फ्रेश होते, कारण की <laughs> साडीत तुम्हाला माहिती आहे फुल डे काटापदराची साडी घालणं पॉसिबल नाही आहे, त्यामुळे आता मी चेंज करणार आहे. सांगा. हां बोल. गाईत हर्षू आज गेला होता गावाला आणि गावाला जाऊन आल्यानंतर तो तिथे पडला.
नाही.
नाही पडला का? अच्छा नाही पडला, नाहीतर तो गावाला गेला ना की नेहमी पडतो. आणि कुठे गेला होता बाळा गावाला तू? टेरेसवर. म्हणजे आमच्या घराचं काम चालू ना, तो टेरेसवर गेला होता. त्याला एवढा भारी वाटला आणि आनंद वाटला. आल्या आल्या मला म्हटलं मम्मा मी कुठे गेलो होतो माहिती आहे का? बघा त्याची खुशी. आता सगळ्यांना एकदा सांग ना, कुठल्या स्कूलला जाणार आहे तू नवीन?
दक्ष भाऊ.
दादूच्या भाऊच्या स्कूलला जाणार. गाईचा पोरगा मला खूप त्रास देतो.
आणि मी
तू पण तेवढाच देतो, प्लीज एक्सक्यूज. तर गाईज असा होता आमचा दिवस. कसा वाटला नक्की सांगा ब्लॉग आमचा. आणि अशा प्रकारे आत्ता जवळजवळ वाजलेले 4, तेव्हा मी कुठे सगळं आत्ता माझं सगळं आवरून झालेलं आहे. किती वेडेपणा करतोय बघा. तर आत्ता आवरून झालेलं आहे गाईज माझं आणि आत्ता मी जरा रिलॅक्स फील करणार आहे, कारण फुल डे उभीच होते. तुमचा कसा गेला दिवस नक्की सांगा मला. आणि कसं काय काय तुम्ही केलं जेवणात वगैरे मेनू. मी तर नेहमी श्रीखंडपुरीच करते, कारण मागचे जे सण असतात त्याला मी पुरणपोळी केलेली असते, त्यामुळे हे लोक जास्त काही खात नाही, त्यामुळं मी बनवलं नाही, कोणी खात नाही तर श्रीखंडपोळी तरी खातात. हा वेडा मुलगा आहे बरं का गाईज, त्याच्याकडे इग्नोर मारा ह्याला सगळ्या जणांनी. तर असा आमचा दिवस गेलेला आहे. तुम्हाला सगळ्यांना परत एकदा गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. So keep watching our blog, भरपूर भरपूर सारं प्रेम द्या आणि कीप सपोर्ट.
आणि
आम्हाला भरपूर तुमचं प्रेम पाहिजे. आत्ता मी जरी बोलते तरी मला असं वाटते माझी फॅमिली माझ्यासोबतच आहे.
लाईक,
सो असेच आमच्यासोबत राहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा
शेअर करा, सबस्क्राईब करा,
आणि भरपूर प्रेम द्या.
प्रेम द्या.
चलो bye bye. Harsh say bye bye.
Bye bye.